नाशिक जिल्ह्यातील मनमाड, नांदगाव, मालेगाव, चांदवड, निफाड, लासलगाव, येवला आदी शहरांमध्ये मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर आलेला असतानाच जिल्ह्यातील अनेक शहरांसह ग्रामीण भागात मोकाट भटक्या कुत्र्यांच्या त्रासाला देखील नागरिक सामोरे जाताना दिसून येत आहेत. अशातच नाशिक जिल्ह्यातील येवला शहरात अकरा वर्षीय चिमुरडीवर भटक्या मोकाट कुत्र्यांनी हल्ला केल्यानं चिमुरडी मृत्यूची झुंज देत असून सदरील प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झालेला आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला शहरात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून चार ते पाच मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यामध्ये अकरा वर्षीय परी संतोष करवर ही चिमुरडी गंभीर जखमी झाली असून ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. परिसरातील नागरिकांनी तातडीनं जखमी परीला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. मात्र कुत्र्यांच्या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्यानं पुढील उपचारासाठी नाशिक येथील जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आलं असल्याची माहिती मिळाली आहे. दरम्यान नाशिक जिल्ह्यातील शहरांसह ग्रामीण भागात मोकाट जनावरे आणि भटक्या कुत्र्यांचा त्रास हा सर्वसामान्य नागरिकांना होत असून मोकाट जनावरे आणि भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त संबंधित प्रशासन केव्हा करणार असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना उपस्थित पडला आहे.